Chikaladara तालुक्यातील हतरू जिल्हा परिषद सर्कलमधील गावातील नवयुवकांना व्हॉलीबॉल आणि नेटचे वितरण करण्यात आले. युवक काँग्रेसच्या Maharashtra प्रदेश सचिव राहुल येवले यांनी हा उपक्रम राबविला आहे. कोविड एकोणीसच्या सुरुवातीला सर्वात अगोदर सुद्धा आपल्या युवक काँग्रेस हतरू जिल्हा परिषद सर्कलमध्ये राहुल येवले यांनी गावागावात जाऊन जे होईल ते दिले. आपल्या प्रयत्नाने घराघरात घरगुती किराणा सामान आणि धान्य पुरवण्यात कोणतीच काटकसर ठेवली नाही. आज कोविड एकोणीसला कंटाळून जे युवक कोठे न जाता गावात आणि आपल्या घरातच राहत होती त्यांना खेळाच्या माध्यमातून का होईना पण एक छोटीशी भेट दिली. म्हणून आज सर्कलमध्ये कोरडा ढाणा, गवळी गोरटा, कोरडा स्कूल ढाणा, बुटीदा, कारदा, कालापांढरी, भंडोरा, मेहरियाम अशा गावांना राहुल येवले यांनी युवकांच्या हातामध्ये व्हॉलीबॉल आणि नेट देऊन एकदा आणखी गरिबांकडे लक्ष देणारा युवा काँग्रेसचा नेता हे त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे दिसून येत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.